मस्त म्हणजे ना वाजलेले आहेत दुपारचे 4 वाजलेले आहेत. आणि इथे बघू शकता, काल घटस्थापनेचा दिवस होता. काल व्लॉग करण्याची इच्छा तर खूप होते, त्याचं रिजनेबल कारण मी तुम्हाला पुढे जाऊन सांगेन का केलं नाही. तर आमच्या इकडे सांगली कोल्हापूर भाग असू दे किंवा इकडचा आपला पश्चिम महाराष्ट्रातला भाग असू दे, इथे बघू शकता पानावरती देव बसवले जातात. खाऊची पानं आहेत, त्याच्यावरती देव बसवले जातात सगळे. हे देव आता किती म्हणतात 9 दिवस, यावेळेस नवरात्री 10 दिवस आलेला आहे. सो 10 दिवस हे देव आहे असेच राहणार आहेत पानावरती. आता इथे बघू शकता एक खाऊच्या पानाची आणि आजची आहे ती फुलांची, आजपासून फुलांची माळ चालू झालेली आहे. काल खाऊच्या पानाची माळ होती. आणि इथे बघू शकता जे आम्ही घट बसवलेले आहेत ते असे आहेत. काल इच्छा खूप होती पण नाही करता आलं. परत एकदा सर्वांना हाय हॅलो, कसे आहात? मस्त मजेत ना? वाजलेले आहेत काय म्हणतात दुपारचे 4 वाजलेले आहेत. आणि आत्ता मी जरासं काय म्हणतात तेलाला चंपी लावून जरासं बसले होते. चला मला आज खूप दिवस आला आपल्या फ्रेंड्ससोबत बोललो नाही किंवा आपल्या सबस्क्रायबरसोबत बोललो नाही. व्लॉग नाही येण्याचे कारण तुम्हाला मी आधीच कम्युनिटीमध्ये टाकलं होतं की अधिराज आजारी असल्यामुळे माझे व्लॉग्स येणार नाहीत. पण झालं असं की आदिराज बाबूने आमच्या सगळ्यांना थोडा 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 प्रसाद वाटप केलेला आहे. एक झालं की एक, एक झालं की एक, अशी आमच्या घरात लाईन लागलेली आहे सगळ्यांच्या आजारपणाची. आदिराज बाबूने आधी सगळ्यांना प्रसाद दिलेला आहे. माझ्याकडे बघून तर तुम्हाला वाटतच असेल की मी काय सांगते तुम्हाला ते. आदिराज बाबूला बरं वाटत आहे थोडा तर आहे थोडा, पण त्याचा आजारपण काढण्यात मला 8 दिवस गेलेले आहेत. काल सोमवारला बरोबर त्याला 8 दिवस झाले. 8 दिवस झालं त्याचा दवाखानाच आम्ही करायला लागलो आहे. ताप येतोय जातोय, रात्रीचा ताप येतोय, दिवसा नॉर्मल असतो तो, पण रात्रीचं झालं की काय म्हणतात अंगात जीव नसल्यासारखं त्याच्या असं झालं होतं त्याला. रात्रीचाच खूप ताप यायचा त्याला आणि खोकला, अचानकच खोकला, परत सर्दी ना गळायला लागलं, काय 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 लय झालं त्याचं 8 दिवसात. त्या 8 दिवसात तुम्ही आदर्श बाबूला ओळखणार नाही इतका तो बारीक झालेला आहे. मी त्याला दाखवलेलं नाही आहे, झोपला आहे तो आता औषध दिल्यामुळे. आणि त्याच्या काय म्हणतात त्याचा आजारपण काढत काढत त्याच्या वासाने मला झालं. मी एकदा दवाखान्यात जाऊन आले इंजेक्शन गोळ्या वगैरे घेऊन, पण काय म्हणतात त्याने काही कमी आलं नाही माझं. तेवढंच अचानकच हा आदर्श बाबूसारखं सेम कंडिशन माझीही झाली होती की रात्री थंडी वाजून आली म्हणून मी कधी घरात पेनकिलर गोळी वगैरे असं ती खाल्ली आपली आणि झोपले.
त्याच्यावरती थोडं बरं वाटलं आणि सकाळी उठून मग आवरलं, अंघोळ केली. अंघोळ केल्यानंतर जी थंडी वाजून आली, अरे बापरे, काय म्हणतात, मला उभं पण राहावं वाटत नव्हतं आणि काहीच करायलाच नको, राहून दे बास असं वाटत होतं. माझ्या अंगात जीव नसल्यासारखं झालं होतं. त्या क्षणी मी लगेच डॉक्टरकडे गेले, कारण हे म्हणणं का आता हे वातावरण पण बरोबर नाही आणि आता ही वेळ पण नाही की आपण अंगावरती काढू शकू किंवा घरातली एखादी गोळी खाऊन बरं वाटेल, असं काही वेळ नव्हती. सो मग त्याच दिवशी मी लगेच दवाखान्यात गेले, इंजेक्शन गोळ्या घेऊन आल्या. 3 दिवसाचा कोर्स दिला होता. छान मस्त 3 दिवसाचा कोर्स मी कंप्लीट केला. पण झालं असं की काल अनुज बाबूला परत रिचेकअपसाठी दवाखान्यात घेऊन जायचं होतं, कारण त्याचा खोकला कमी येत नव्हता. घरातले औषधं देऊन पण सर्दीने खोकला कमी येत नव्हता त्याचा, म्हणून परत त्याला दवाखान्यात घेऊन गेलो आम्ही काल. आणि त्याला दवाखान्यातनं घेऊन आल्यानंतरनं असं मला वाटत होतं थोडं थोडं मला अजून थंडी वाजून येते, कणकण येते. पण मी जाऊ दे, मी इग्नोर केलं. मरू तिकडं म्हणून इग्नोर केलं मी, जाऊ दे म्हणून, राहू दे राहू दे. आणि झालं असं की काल घट बसणार होते आणि म्हटलं आता सणावाराचं बिछाना घालून तर कसं झोपायचं, बरोबर नाही वाटत. घरात देव बसणार आणि आपण छान मस्त बिछाना घालून झोपायचं, बरोबर नाही वाटत, अंगावर काढले. मी काय केलं, उठले तशी सगळं आवरलं वगैरे, छान मस्त देव वगैरे पूजले, घट बसवला, सगळं झालं. आणि अचानकच भाजी फोडत होते मी. भाजी फोडता फोडता इतकी थंडी वाजून आली जोरात आणि अंग असं दुखायला लागलं बाबा बाबा. ह्यांना आल्या आल्या मी कामावरनं, मला वाटते त्यांनी घरात एक पाऊल पण ठेवला नसेल. म्हणलं मला पहिला दवाखान्यात घेऊन चला, मला लई थंडी वाजायला लागली. म्हणलं माझं काही खरं नाही, पहिला दवाखान्यात जाऊया. परत काल गेले, परत इंजेक्शन गोळ्या औषधं घेऊन आले. डॉक्टर म्हणले आता ह्याने पण तुमचं कमी येऊन झालं, त्यामुळे जर औषध बदलून देऊया आपण. म्हणून औषधं काल जर बदलून दिल्यानंतर ना थोडंसं आज कमी वाटायला लागले. मला असं वाटते मी उठून बसलेले आहे, नाहीतर 2 दिवस इतका भयानक त्रास झाला बाबा बाबा, असं वाटत होतं अजूनही कसं सहन केलं असेल. त्याचं तर 8 दिवसाचं दुखणं होतं, कसं सहन केलं असेल. आणि मुळात आपल्याला काय झालं, आपण जबरदस्ती का असेना आपण आपल्याला गोळ्या खायच्या त्यामुळे खाऊ शकतो. अधिराजला 8 दिवस त्यांनी काही नीट खाल्ला सुद्धा नाही, काही म्हणजे खाल्ले नाही. आज 8 दिवसांनी त्यांनी म्हणजे म्हणावं तसं खाल्लेलं आहे, नाहीतर 8 दिवसात त्यांनी काही म्हणजे काही खाल्ला नाही. फक्त लिक्विड झोनमध्ये होतो, सगळं पातळ का तर नुसतं पातळ का तरी असेल, नुसते औषध अशी पाजायची, पण पातळ का असे ना पोटात जावं त्याच्या. म्हणून तांदळाची खीर, रव्याची पेज, कुठे लापसी, दूध चपाती असलं सगळं त्याला देत होतो आम्ही. पण आज थोडं आहे व्यवस्थित सगळं असं झालेलं आहे. तुमच्याशी बोलताना जरा दम भरायला लागलेला आहे. पण कसं म्हणतात, एखादा दिवस जरी आयुष्याचा माझ्या आता एक व्लॉगिंग हा माझ्या आयुष्याचा एक भाग झालेला आहे, जे नाही केलं की मला काहीतरी माझ्या ह्याच्यात मिस केल्यासारखं वाटतं. तुमच्याशी 3-4 दिवस नाही बोलले तर मलाच कसं तरी वाटलं की अरे यार किती दिवस झाला आपण ब्लॉग टाकला नाही किंवा काहीच केलं नाही असं वाटत होतं. हो, पाणी पिते मी थोडं.
सॉरी, व्हिडिओमध्येच पुश केला, कारण काय म्हणतात, खोकला इतकं जोरात लागला ना मला, पाणी प्यावं असं वाटलं म्हणून पाणी पिऊन आले. आता पण मला थोडी थोडी थंडी वाजत आहे, पूर्ण बरं वाटत नाही, कारण वातावरण चेंज होत आहे. बघा, आता मध्येच पाऊस पडायला लागला. आता इतक्या दिवस छान मस्त ऊन पडलं होतं, पण अचानक जरा पाऊस पडायला सुरुवात झालेली आहे. त्यामुळे हा सगळ्यांना त्रास होत आहे. लहानांपासून मोठ्यांपर्यंत हा सेम त्रास आहे. ताप, सर्दी, खोकला, ताप, सर्दी, खोकला. आदरला जर दवाखान्यात घेऊन गेलो, इतके पेशंट सगळे ताप, सर्दी, खोकल्याचेच होते, दुसरं काहीच नाही, फक्त ताप. आणि ताप तर काय 97, 98 नाही, 101, 102 सगळे असले पेशंट होते. जेव्हा आदरेजला आम्ही दवाखान्यात घेऊन गेलो होतो, आदरेजला 104 ताप होता, भयानक ताप होता त्याला. हे ग, त्याचा ताप बघून आणि हे बघून मला नको नको वाटत होतं. आणि त्याचा आजारपण काढण्यात 8 दिवस गेलेले आहेत, बरोबर 8 दिवस झालेले आहेत. 8 दिवसानंतर त्याला बरं वाटायला लागले. आणि डॉक्टरनं जरी <coughs> सांगितलं तरी डॉक्टर पण हेच म्हणले की हे व्हायरल इन्फेक्शन आहे, जे 8 दिवसाच्या वरती पण राहू शकतं. आदराचं 8 दिवस होतं, आता माझं किती दिवस राहणार आहे काय माहीत नाही मला. पण काय म्हणतात, 4-5 दिवस झाले तर मला असंच व्हायला लागलेलं आहे. आज जरा मला वाटते मी छान उठून बसलेले आहे किंवा जरा आज थोडंसं फ्रेश वाटत आहे. नाहीतर 8 दिवस मला जीवाच्या करारावर मी सगळं करत होते, असं वाटत होतं नको नको. काल तर असं झालं होतं बाबा, मला माझा कोणतरी जीव काढून नेला का काय असं वाटत होतं. मी काहीसुद्धा काल केलं नाही, गोळ्या खाल्ल्या आणि झोपून टाकल्या. आदरेजला घ्या, भरवा, काय करायचं ते करा जावा म्हणलं, मला काय सांगायचं नाही. मी गोळ्या खाल्ल्या, झोपून टाकलं, थोडंसं घाम गेल्यानंतर ना मग मला बरं वाटलं. आज पण आता एक गोळ्या खाल्ल्या तर थोडीशी झोप काढली मी. थोडा वेळ गोळ्या खाल्ल्यानंतर आदरेचे पप्पा आले होते जेवायला, ते म्हणे तू गोळ्या खाल्लास, तू थोडा वेळ झोप, मी त्याला घेऊन बसतो. त्यांनी घेऊन बसल्यानंतर ना थोडीशी झोप काढली गोळ्या खाऊन. त्यानंतर ना आत्ता उठून बसलेले आहे. मला झोपून झोपून पण माझ्या चेहऱ्याची हालत बघू शकता तुम्ही काय झालेली आहे, म्हणून आता उठून बसलेले आहे. आणि काय म्हणतात, घरात देव असल्यावर पण असं बेचान पडून राहणं बरोबर नाही वाटत, आणि म्हणून आता उठून बसलेले आहे. आणि होतं असं की घरातली एक जरी बाई आजारी पडली तरी पूर्ण घराची अवस्था बदलते, पूर्ण घरात पसारा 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 होतो. आज मला जेवढं शक्य होईल, जमल तेवढा मी पसारा करण्याचा प्रयत्न केलेला आहे. जास्तीचं काय मी भानगडीत पडलेलं नाही. तुम्हाला दाखवते मी बॅक कॅमेराने माझ्यानंतर घराची हालत काय झालेली आहे. खोकला, अचानकच खोकला पण लागतोय, अचानक ताप पण येतोय, अचानकच सगळं होतंय, काय सांगता येत नाही बाबा. कंडिशन खरंच खूप बेकार आहे. आणि कालचा काय म्हणतात, काल तुम्हाला डीपमध्ये व्हिडिओ करायचा होता की आम्ही पानांवर देव वगैरे कसे बसवतो, तर तो व्हिडिओ करायला पण तेवढाही नव्हता. आम्ही दोघींनी मिळून, आमच्या आत्तीने आणि आम्ही दोघींनी मिळून देव कसं तर बसवले ते आणि व्हिडिओ करायला तेवढा वेळ नव्हता. रात्र झोपला होता, त्यावेळेस सगळं आवरून घ्यायचं होतं. हा जर उठला असता तर आमचा देव काय बसला नसता जाग्यावरती, सगळं हलवाहलवी करून ठेवला असता आदराजने. सो तो उठायच्या आधी आम्हाला सगळं हे करायचं होतं. तो उठायच्या आधी आम्ही घट बसून देव पूजून झालेलं होतं. त्याच्या त्याच्या बाबांना कधी देव बसवतात आणि कधी आम्ही पूजा करतोय असं झालं होतं. आदराज तर आमचा नुसता नमस्कार असं होतं. त्यामुळे डीपमध्ये व्हिडिओ करता आला नाही. करण्याची इच्छा तर खूप होती की कसं कसं केलं, काय काय केलं, घट कसा बसवला, हे सगळं तुम्हाला दाखवायचं होतं, पण नाही करता आलं. कारण तेवढं काय म्हणतात, मी त्या मनस्थितीत नव्हते. मला वाटते मी केस विंचरले, तोंड सुटलं, चहा पिला, ते लगेच ते करायला बसले होते. त्यामुळं काहीच करता आलं नाही. आणि घरात त्यावेळेत काय म्हणतात, घरात खूप गोंधळ गोंधळ असतो. संध्याकाळी 6, 6:30 असं खूप गोंधळ असतं, लय म्हणजे लय गोंधळ असतो. त्यामुळे काहीच करता येत नाही शूट त्यावेळेत. म्हणून मी शक्यतो काय करतो, त्यावेळेत कधी शूट करत नाही. संध्याकाळचं 8, 8:30 नंतर आणि सकाळचं <clears throat> 12, 12:30 नंतर ह्या वेळेतच मी शूट करत असते, कारण घरात त्यावेळेची गडबड खूप असते. सो त्यावेळेत नको वाटतं सकाळचं शूट करायला, म्हणून नाही करत. सो असा आमचा आजारपण काढण्यातच 8-15 दिवस गेलेले आहेत. मला वाटते आदरज आजारी पडून 8 दिवस जरी झाले असले तरी पण अजून थोडं खोकला आहे त्याला. डॉक्टर पण तेच बोलले की व्हायरल असल्यामुळं लगेच जाणार नाही. आता एक शेवटचा डोस तेवढा राहिला आहे वाफ द्यायचा. घरात वाफ द्यायची मशीन आहे, पण घरात आमच्या साहेबांना त्या वाफेचा काहीच फरक पडत नाही. जी डॉक्टरची वाफ आहे त्याच वाफेचा फरक, तिथे जाऊन वाफ द्यावी लागते. सो एक डोस राहिलेला आहे शेवटचा, तेवढं जाऊन आता संध्याकाळी तो डोस घेऊन येतो. आदराज बाबूला बरं वाटलं की मग एकदा काय नाही, आता चांगलं खायला पियाला घालून आणि परत स्ट्रॉंग करायला पाहिजे. इम्युनिटी पॉवर जर कमी पडायला लागलं साहेबांची, त्यामुळे आजारी पडायला लागलेत. आणि असं नाही की फक्त इथंच, म्हणजे आमच्या इथंच आजारी पडले. मम्मीला फोन केला तर मम्मी पण म्हणली तिकडे पण सेम कंडिशन आहे, सगळी पोरं तशीच आजारी पडलेली आहे. सर्दी खोकला, सर्दी खोकला, खोकला काही कमी येत नाही. डॉक्टर बदलले तरी पण काही खोकला कमी येणं झाला आहे असं मम्मी पण मला तेच सांगत होती. असो, बघू आता एखादा दिवस बघून आम्ही जाऊ निघवाला, पण देवाला तेल घालावं जावंच लागतं एकदा का होईना, वर्षातून एकदा देवाला तेल घालण्यासाठी जावं लागतं. बघूया आता सगळे देव आम्ही एकदम एकदम फिरून एका दिवशी करून येतो सगळे देव. असो, चला, आदरे बाबू झोपलेला आहे तोपर्यंत मला एक काम आहे, ते काम करायचं आहे. तोपर्यंत काय म्हणतात, तुमच्याशी गप्पा मारल्या खरंच खूप बरं वाटतंय. अर्धं बरं झाल्यासारखं वाटत आहे तुमच्याशी गप्पा मारल्यावरती. कारण एक दिवस जर तुमच्याशी नाही बोललं किंवा नाही ब्लॉगिंग केलं तर काहीतरी मिसिंग केल्यासारखं वाटतं मला. तर ह्यावेळेस तर मी किती 4-5 दिवसांचा गॅप घेतला असेल मला वाटतंय.
तर एवढा गॅप मी कधी घेत नाही, पण ह्यावेळेस घेतलेला आहे. कारण त्याच्या पप्पा म्हणले, बाई तुझं राहू दे ते, पहिला तुझ्याकडं लक्ष दे, पोराकडं लक्ष दे, सगळं ठेव बाजूला ते. म्हणून सगळं बाजूला सोडलं आणि पहिला आमच्या दोघांच्याकडे बघितलेलं आहे. तर थोडं सगळं म्हणलं बाकीचं पहिला आपला <coughs> तब्येत ठीक करूया आणि मग बाकीचं. तर थोडं बरं वाटत होतं म्हणून तुमच्याशी बोलले. बोलल्यानंतर खरंच खूप छान आणि मस्त वाटत आहे. असो चला, व्हिडिओचा एंड मी इथंच करते. भेटूया आपण उद्याच्या ब्लॉगमध्ये. तोपर्यंत सगळ्यांना श्री स्वामी समर्थ. आजचा दिवस तुम्हाला छान मस्त आनंदात जाऊ. स्वामी कृपेचरणी हीच इच्छा आणि प्रार्थना असेल. देवी माता तुमच्या आयुष्यातल्या सगळ्या ज्या काय म्हणतात दुःख असेल ते तिच्याजवळ घेऊ दे आणि सुखाचे दिवस तुम्हाला येऊ दे, असंच मी म्हणेन. तोपर्यंत बाय बाय.